सरक म्हणलं तर यायचं.
आत्या नीट हो बाई, युट्यूबला फेमस होणार आहे. हा, इकडे व्हिडिओ जातो युट्यूबला का नाही र?
शितांशु लावू का ग त्याला?
लाव की.
मग त्याला लावा की, लावा सुचते की.
कुंकू लावला की. वर कर, वर कर, डोक्याला वर कर.
ए, काय करू लागली तिथं?
हाड हाड पाच. ए शितांशी.
ओका ओका बा, कसले का म्हणता हाडमध्ये तेव्हा तुमची चप्पल
वर कर, वर कर बाळा. बघ दाखव वर कर.
खाऊ दे
लागलंय की.
नाही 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 नाही
लेकरं आपला.
इकडे बाळा, इकडे कर, इकडे कर, नाही
ए बाबू, आजीकड बघ.
थोडं त्याला पप्पाला सांगते, पप्पाला सांगते.
हा. हो बघा.
हा शितांश इकडे बघ, छान आहे का बघ. असं काढलंच नाही तर आमच्यात उगा कालवण गबाळीन काय सुद्धा कळना,
हा.
तुमची एवढा गबाळ नाही.
कुणाचा राडा कुणाला कळना, एवढं तर गोंधळ.
ग्रँड केलं.
ए कालवा केला घातले.
लय छान बघ, किती छान आहे. आणि तुम्ही हे का ताट घेतला स्टीलचं घ्या.
स्टीलचं घ्यायचं. वाट वाट्याने सारखं वाटत करत
एक दोन तीन.
तांदूळ भेटू ना असं
बोबड्या बोबड्या बोबड्या, तूच बोबडा आहे.
वर कर. लांब लांब बस.
वटवट्या.
तू
आणि पहिल्या वर्षी घालायला लागला.
चालली एका साईडला
राहू दे, काल मार खाल्ला.
हा.
कुकू निघाला एका साईडला.
वटवट्या.
इकडे बघ बाळा, हा असं ताट
हा, असं.
इकडे बघ की, बघ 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 काय
हा, ये संग.
येत नाही मग.
ए, चुप बस.
हम्म.
हा त्याचा स्क्रीनशॉट येते मारता व्हिडिओ मधनं स्टॉप करून.
अरे चुप बस मला पाय.
हम्म.
ए सांगतो, तुझं
वर कर, वर कर.
थोडं थोडं काकी, काकी थोडं.
चिरमुर चिरू नका. ते चिर ए वांग चिरू.
लय उशीर झाला, चला चला.
ए, किती तुला गावले तू?
होय रडाली का रे ग?
तुला
हा, इकडं बघ,
खेळाले.
किती तुला
इकडं बघ.
हा.
लागलं, निघाला का?
अरे इथं बस ना, इथं बस.
थांबा.
नाही.
हम्म, निघाला.
ए यावा जा का.
ओ उठा लवकर, जायची उठा.
अगं का बरं थोडं काढलं ग?
निघाल की.
त्यांना पाहिजे राहते.
तिला आता जेवू घातल्याशिवाय मला तर जेवता येत नाही.
निघाला.
लय रडाले.
तुझ्या साडीला धाळ लागले धाळ.
काय खवळलंय? माझे हात पकड. सगळं खवळलंय.
काय बाई लेकर.
मोबाईल उठा काकाचा.
खाली टक टक.
काकापाशी.
तोंडात नाही.
वजा त्या पदर जरा माग घ्या काय
दे मला.
पदर जरा माग सरकावा.
दिसत.
चाललंय.
जरा मागं घे, मागं घे जरा.
लेकरू खायला लागले बाई.
खाऊ दे की बाई.
मला गोड आवडतंय.
लय उशीर झाला.
इकडं इकडं बघा.
नाही आवडत.
ए
वय जाते, इकडं बघा.
तिकडे बघ.
इकडे इकडे हिच्याकडे.
असं गोंधळ होत.
हम्म.
बोल ना.
झालं आता.
झालं, ठेव आता.
चौघीच झाले बघ.
कशावर?
एकदा मिठी वाढ.
मग काय होते मग त्याला चांगलं.
कर समजा.
अबे आहे ना भिडू माझ्या.
विनू
तू तर बघायला लागली काय अग?
हा इकडं बघा आता.
ए गलबे.
हा बघा इकडं.
वर कर, वर कर, वर कर.
कर
कोण?
हम्म इकडं बघा.
हम्म. हम्म. चला आता आवला लवकर पटकन आवरा. होता तुम्हीच व्हिडिओ निघते आजीनं.
चिरमुर शेरच घ्या आणि वाळू चिरमुर घ्या.
नाही नाही ती होता आता डायरेक्ट. एक जण होता आणि एक जण हा ताट.
सगळं चिरमुर पडते खाली, सगळ्याला मोठं मोठं
ह्या लेकराली बावरल्यानी करायला ती बाबा व्हिडिओ मध्ये आलं.
खाली कडा कडा करून
लक्षात ए, फोटो काढा ती, थांबा जरा.
थांब थांब ताय थांब.
फोटो काढायला दमा.
थांबा थांबा.
हा हा वत.
होतो का का?
ए थांब.
खाली
ए
खाली किती आपण काय एवढं मोठं.
ए दमा रे.
अरे वत तर द्या की.
ऐका ऐका, ए थांबा, होतो नका, थांबा पाच मिनिटं. कधी मिळणार नाही तुम्हाला, कधी मिळणार नाही तुम्हाला.